मग इतके दिवस तुमचं विजन गेलं होतं कुठं? इतके दिवस तुम्ही तो आराखडा का आखला नाही? खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे ते कळत नाही. गेली चाळीस वर्ष सत्ता तुमच्याकडे आहे, तुम्ही भारतनानांची बारा वर्षाची आमदारकी काढता आणि पंढरपूर नगरपालिकेचा कारभार पण गचाळ आहे.
नमस्कार, P P R news मध्ये मी तेजस्विनी आपल्या सर्वांचं स्वागत करते. सध्या पंढरपूरमध्ये नगर परिषद निवडणुकाला चर्चेला उधाण आलेलं आहे आणि या चर्चेत सहभागी होण्यासाठी आज आपण चर्चासत्र करणार आहोत सामाजिक कार्यकर्ते श्री दिपकदादा वाडदेकर यांच्यासोबत. नमस्कार दादा.
नमस्कार.
खरं तर पंढरपुरात सध्या निवडणुकांचं चुरशीची लढत चालू आहे, ती म्हणजे प्रणिताताई भालके आणि श्यामलताई शिरसाट यांच्यामध्ये. तुम्हाला वाटतं का सर की पंढरपूरचा विकास झाला आहे?
अनेक वर्ष पंढरपुरात राहत असताना, माझा जन्म पंढरपूरचा आहे, पण अनेक वर्ष पंढरपुरात राहत असताना ज्यावेळेस आम्ही बाहेर फिरायला जातो, उदाहरणार्थ आपण शिर्डीला जातो, बालाजीला जातो, उज्जैनला जातो, अनेक ठिकाणी अनेक भागांमध्ये फिरत असताना त्या शहरांची आणि आपल्या पंढरपूर शहराची तुलना केली तर त्या मानानं पंढरपूरचा विकास बिलकुल झालेला नाहीये ज्या तुलनेमध्ये व्हायला पाहिजे होता. मुळात शिर्डी शंभर वर्षापूर्वीचं शहर आहे किंवा देवस्थान आहे. शंभर वर्षामध्ये शिर्डीने घेतलेली झेप आणि त्याच्याही अगोदर अनादी कालापासून पंढरपूरला इथं पांडुरंग आहे. पंढरपूरला महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून, परदेशातून लोक दर्शनासाठी येतात, पण त्यांना बिलकुल सुविधा मिळत नाहीत. माझे आज एक परिचित माझे एक दर्शनासाठी आले होते नागपूरहून पाच सहा जण, मी त्यांच्याबरोबर दर्शनाला गेलो होतो. गेल्यानंतर आम्ही दर्शन केलं, माझ्या ओळखीमुळे त्यांचं दर्शन झालं. तिथं विशाखापट्टणम मधून आंध्र प्रदेशमधल्या सहा वयस्कर महिला आल्या होत्या. मग आम्ही जशा पद्धतीने दर्शन करून बाहेर आलो, त्यांना वाटलं आम्ही कोणीतरी व्ही I P आहे, तर ते थोडकं मोडकं हिंदी बोलत होत्या. त्यांनी सांगितलं की इधर कुछ भी सुविधा नहीं है, हम बुड्ढे है, व्हील चेयर नहीं है, कुछ हमको कुछ मार्गदर्शन नहीं करता है, हम मुख दर्शन करके आए, लेकिन भगवान का मुंह भी नहीं दिखा हमको. मग विशाखापट्टणम इतक्या लांबून जर काही भाविक पंढरपूरमध्ये आशेनं श्रद्धेनं दर्शन येत दर्शनाला येत असतील, पांडुरंगाचा आशीर्वाद घेण्यासाठी येत असतील, तर त्या लोकांना जर अशा पद्धतीचं प्रतिक्रिया देऊन जर ते माघारी जात असतील तर ते पंढरपूरकर म्हणून मला खरं तर योग्य वाटलं नाही. मी त्या ठिकाणी विनंती करून त्या सहाच्या सहा महिलांना दर्शनाला सोडायला लावलं. पण असं किती जणांना आपण करू शकतो? प्रत्येकाचं पंढरपुरात आल्यानंतर सॅटिस्फॅक्शन झालं पाहिजे, ते होत नाहीये. हे कशासाठी? मंदिर समितीचा कारभार पण गचाळ आहे आणि पंढरपूर नगरपालिकेचा कारभार पण गचाळ आहे. त्याच्यामुळं पंढरपूरचा ज्या पद्धतीने विकास व्हायला पाहिजे, ज्या पद्धतीने पंढरपूरमध्ये आल्यानंतर त्या भाविकांना संतुष्ट होऊन माघारी जायला पाहिजे, तशा पद्धतीने पंढरपूरमध्ये कुठल्याही प्रकारच्या सोयी सुविधा मिळत नाहीत.
आता सध्या म्हणजे गेली चाळीस वर्ष झालं परिचारकांची दहशत किंवा सत्ता आहे असं म्हणतो. आता असं वाटतंय की सर ही सत्ता परिवर्तन होण्याचं गरज आहे की नाही?
सत्ता परिवर्तन शंभर टक्के झालं पाहिजे. मागं एकदा माजी आमदार भारतनाना भालके यांच्या नेतृत्वाखाली दोन हजार अकरा साली आम्ही इलेक्शन लढवलं होतं. त्यात माझी आई या प्रभागातून उभारली होती. आमचे अठरा नगरसेवक निवडून आले होते आणि परिचारक पार्टीचे पंधरा नगरसेवक आले होते. आता खरं तर पाच वर्ष त्यांनी आम्हाला काम करू दिलं पाहिजे होतं. आम्ही कसं काम करतोय, चांगलं करतोय, वाईट करतोय, हे जनतेने त्याचं मोजमाप केलं असतं. सोळा किंवा सतरा साली नगरपालिकेने ते दाखवलं असतं. पण पाच वर्षासाठी लोकांनी आम्हाला निवडून दिलेलं असताना सुद्धा पहिले सहा महिने आमचे समजून घेण्यात गेले. पुढची दोन वर्ष आम्ही काम करत असताना जे आमच्या हातनं कामं झाली ती भरघोस झाली. परंतु अडीच वर्षानंतर परिचारकांनी फोडाफोडीचं राजकारण करून आमच्याकडनं सत्ता काढून घेतली आणि पुन्हा गेली साडेसात वर्ष त्यांची सत्ता होती. आता चार वर्ष प्रशासक जरी असला तरी राज्यातल्या सत्तेतले ते असल्यामुळे त्यांच्याकडेच ती सत्ता आहे. परंतु यात कुठलंही ठोस काम आजपर्यंत झालेलं दिसत नाही. त्याच्यामुळं अख्ख्या पंढरपूरमध्ये धुळीचं साम्राज्य आहे. खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे ते कळत नाही. दहशतीचं वातावरण तर खूप आहे, त्याच्याबद्दल वेगळं बोललं पाहिजे खरं तर. पण जो आवाज उचलतो त्याचा आवाज कुठल्या ना कुठल्या प्रकारे बंद करायचं काम हे सत्ताधारी लोकांकडनं होतं. त्याच्यामुळं प्रत्येक ठिकाणी आपण जर गेलात तर लोकांमध्ये ही चर्चा आहे की दहशत आहे, विकास झालेला नाही, धूळ आहे किंवा बऱ्याच अशा गोष्टी आहेत की ज्या सर्वसामान्यांपर्यंत विकासाच्या नावानं पोहोचत नाहीत.
सर, असं म्हणतात की फक्त दादा किंवा भगीरथ दादा असो, प्रणिताताई फक्त ह्या निवडणुकीपुरतं चर्चासत्रात आहेत, इतके दिवसात त्यांचं कुठेही घमासान किंवा त्यांची न्यूज कुठेही नाही, तर याबद्दल आपण काय सांगाल सर?
कसं आहे, सामाजिक कार्य करत असताना किंवा राजकीय पक्ष म्हणून किंवा राजकीय लोक म्हणून काम करत असताना राजकारण म्हणजे ही ड्युटी नाही. किंवा एखादा माणूस सकाळी दहाला ऑफिसला जातो, संध्याकाळी पाच वाजता माघारी येतो, अशा पद्धतीने राजकारण केलं जात नाही. आता आम्ही थोडंफार राजकारण करतो. माझ्याकडे जे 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 फोन येतात, जे जे लोक माझ्याकडे समस्या घेऊन येतात त्यांच्या समस्या मी सोडवायचं काम करतो. तशाच पद्धतीने मग भगीरथ दादा असतील, प्रणितीताई असतील, लोकांच्या सुखादुखामध्ये जातात. लग्न कार्य असेल, बारसं असेल, मयत असेल, प्रत्येकाच्या गोष्टीमध्ये प्रत्येकाच्या हाकेला धावून जाणारे हे दोघं नवरा बायको आहेत. त्याच पद्धतीने मग कोणाची दवाखान्याची समस्या असेल, कोणाची पोलीस स्टेशनची समस्या असेल, कोणाची भांडण कटकटी झाली असतील त्यांची मिटवायचं असेल, बांधाच्या तक्रारी असतील, कचेरीतले काही गोष्टी असतील, या सगळ्याच्या सगळ्या सोडवायचं काम ते केलं जातं. हे कुठेही म्हणजे असं ऑफिसमध्ये बसून काम होतच असं नाही. आता कसं आहे, जमाना थोडासा हायटेक झालेला आहे. तुम्ही एक ठिकाणी बसला आणि जरी नाही बसला तरी फोनच्या माध्यमातून लोक तुम्हाला संपर्क साधतात, तुम्हाला समस्या सांगितल्या जातात, तर त्या समस्या सोडवण्याचं काम हे सगळे तेही करतात, आम्हीही करतो. पण विरोधक फक्त टीका करायची म्हणून आज भगीरथ भालके असतील किंवा भालके कुटुंबावर टीका करतायत की तुमच्या पुढे विजन काय. अरे मला त्यांना एक प्रश्न विचारायचा आहे, गेली चाळीस वर्ष सत्ता तुमच्याकडे आहे, तुम्ही भारतनानांची बारा वर्षाची आमदारकी काढता, परंतु ते बारा वर्ष सोडले म्हणजे त्या बारा वर्षात प्रशांतराव परिचारक हे विधान परिषदेवर आमदार होतेच, पण त्याच्या अगोदर तुमचे काका किंवा सुधाकर पंत परिचारक आमदार असताना ते आमदार आहेत, राज्यात तुमची सत्ता आहे, केंद्रात तुमची सत्ता आहे, नगरपालिकेत तुमची सत्ता आहे. आज तुम्ही जे विजन घेऊन चाललोय मी म्हणताय, आज तुम्हाला ते विजन आठवायला लागले कारण तुम्हाला लोकांनी ओळखलंय. लोकांनी आज एक वेगळ्या प्रकारचा अंडर करंट आहे, प्रणिती भालके आणि त्यांच्या बरोबरची पार्टी निवडून आली पाहिजे म्हणून खऱ्या अर्थानं तुम्ही आज विजन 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 म्हणून सांगताय. मग इतके दिवस तुमचं विजन गेलं होतं कुठं? इतके दिवस तुम्ही तो आराखडा का आखला नाही? पंढरपूरकरांसाठी असेल, येणाऱ्या भाविकांसाठी असेल, तुमचं जे विजन तुम्ही आत्ताच सांगायचा प्रयत्न करताय ते तुम्ही इतक्या दिवसामध्ये का पूर्णत्वाला नेऊ शकलेलं नाही? आता विषय असा आहे की राज्य सरकारचं ड्रीम प्रोजेक्ट आहे म्हणजे पंढरपूरचं कॉरिडॉर. मग त्या पंढरपूरच्या कॉरिडॉरवर जवळजवळ अठ्ठावीसशे ते तीन हजार कोटी रुपये किमान खर्च होतील असं या ठिकाणी बोललं जातंय आणि ते आहे. आणि ते कुठल्याही परिस्थितीमध्ये ज्या पद्धतीने इतर ठिकाणी काय मग उज्जैन असेल किंवा बऱ्याच ठिकाणी जसं देवस्थानचं काशी विश्वेश्वरला असेल, बऱ्याच ठिकाणी देवस्थान जसे डेव्हलप करायला लागले तसं पंढरपूरला राज्य सरकार करणार आहे. मग त्या पंढरपूरमध्ये हे सगळं होत असताना तीन हजार कोटी खर्च करत असताना सत्तेत कोण पाहिजे तर आम्ही पाहिजे. का पाहिजे? तर त्या तीन हजार कोटीची टक्केवारी पाहिजे. राज्य सरकार सत्ता कोणाची जरी आली तरी पंढरपूरला कॉरिडॉर होणार आहे, परंतु ह्या पंढरपूरच्या कॉरिडॉरमध्ये बाधित होणारे जे नागरिक आहेत, जे भाविक, जे पंढरपूरचे लोक आहेत, ते रहिवासी आहेत, ते हवालदिन आहेत. कारण कुणीही आज पुढे येऊन समोर सांगायला तयार नाही. त्या कॉरिडॉर संदर्भातल्या सुनावण्या घेतल्या जात आहेत, नागरिकांना त्यांचे मत काय विचारलं जातंय, तुम्हाला काहीतरी मोबदला देऊन म्हणून सांगितलं जातंय. एकोणीसशे बेचाळीस साली पंढरपूरमध्ये मास्टर प्लॅन झालं होतं, त्याचे बाधित इथं माझ्या घरासमोर विस्थापित नगर आहे, त्यांना अजून न्याय मिळालेला नाही. आणि हे जे विस्थापित आहेत ते त्या देवळाकडच्या लोकांचेच भाऊबंदकी आहेत. आणि या, या ठिकाणी बहुतांश ब्राह्मण समाज आहे, पण या लोकांना आज भीती अशी आहे की राज्य सरकार कॉरिडॉर करणार आहे, तीन हजार कोटी खर्च करणार आहे, परंतु डेव्हलपमेंट प्लॅन काय असणार आहे? म्हणजे तिथं तुम्ही गाळे कशा पद्धतीने बांधणार आहे, व्यापारी संकुल कशा पद्धतीने असणार आहेत, तिथं तुम्ही त्यांना कोणाला प्राधान्य देणार आहे, त्याची किंमत काय असणार आहे, त्याचं भाडं काय असणार आहे, हे कोणी सांगायला तयार नाही. समजा तिथून काही लोक रहिवासी विस्थापित होत असतील तर त्यांना तुम्ही जागा कुठं देणार आहे का? त्यांना तुम्ही शासकीय जागा भूखंड भरपूर आहेत त्या ठिकाणची तुम्ही त्यांना प्लॉट द्या ना. आता तुम्ही त्यांना समजा काही पैसे दिले, समजा मी त्यात बाधित झालो, मला एक कोटी दीड कोटी रुपये मिळाले, पण आमच्याकडे पैसे मिळत असताना पंढरपूरच्या आसपासच्या जागेचे रेट अचानक वाढलेत. कॉरिडॉर होणार आहे, लोकांच्या हातात पैसे येणार आहेत म्हणल्यावर जो प्लॉट वीस लाख पंचवीस लाख रुपये गुंठा होता तो आज चाळीस लाख पन्नास लाख रुपये गुंठा झालाय. मग इथनं समजा कोटी दीड कोटी रुपये घेऊन बाहेर पडायचं आणि त्या कोटी दीड कोटी रुपये मध्ये दोन तीन गुंठे जागा कुठेतरी मिळेल, त्याच्यावर बांधकाम काय करायचं? आणि देवळाच्या कडेने कसं आहे की घरं जरी असली तरी पूर्वीपासून एक म्हणजे वारकरी येतात, त्या घरांमध्ये उतरतात, त्या घरांमध्ये राहतात, खातात, पितात आणि त्या ठिकाणी त्या लोकांना काय पैसे देतात. म्हणजे घर जरी असलं तर त्या ठिकाणी त्या घरामध्ये सुद्धा उत्पन्न मिळते, दुकानात असावं असं काय नाही, त्या घर घरमालकाला सुद्धा उत्पन्न मिळतंय. मग आज त्यांची घरं बाहेर गेल्यानंतर त्यांना तुम्ही उत्पन्नाचं साधन काय देणार आहे? समजा तुम्ही काही लोकांना गाळे द्याल, पण ज्यांची घरं बाधित झालीत त्यांना आज घरी चार पैसे मिळत आहेत रोजच्या रोज, त्यांना तुम्ही काय उत्पन्नाचं साधन उत्पन्न करून देणार आहे? ह्याबद्दल कोणीही बोलायला तयार नाही. ना परिचारक काय बोलतायत ना प्रशासन काय बोलतंय. त्याच्यामुळे लोक हवालदिन आहेत. तर त्या लोकांना जाब विचारण्यासाठी कोणीतरी पाहिजे. सत्ताधारी पार्टीला जर तुम्ही निवडून दिलं म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या नगराध्यक्षाला, तर ते भारतीय जनता पार्टी या सरकारला भांडतील का? नाही भांडणार. त्यांना जाब विचारतील का? नाही भांडणार. हे सगळे लोक ज्या पद्धतीने शासन आराखडा आखल, ज्या पद्धतीने प्रस्ताव तयार करा म्हणेल, ठराव तयार करा म्हणेल, ठराव करून पाठवा म्हणेल, तशाच पद्धतीचे ठराव होणार आहेत, तशाच पद्धतीचे सहाय्य करून सगळे वर पाठवले जाणार आहेत. मग ह्यात आमच्या लोकांवर होणारा अन्याय त्याला वाचा कोण फोडणार? लोकांमध्ये असं वाटतंय की प्रणिती भालके अशा उमेदवार आहेत किंवा त्या अशा पद्धतीच्या रणरागिणी आहेत जे स्वतः निर्णय घेणार आहेत, ज्या स्वतः लोकांमध्ये फिरून लोकांमध्ये मिसळून त्यांच्या सुखादुखामध्ये जाणारी एक महिला आहे. आणि ती जर आपण निवडून दिली आणि तिची पार्टी जर आपण निवडून दिली तर आज आपल्या बाजूने भांडणार म्हणजे कॉरिडॉर होऊ द्या, पण भांडणार आम्हाला एवढा नाही, जास्त मोबदला पाहिजे, आम्हाला जास्त व्यापारी गाळ्या काढा, आम्हाला जास्त पद्धतीने पाहिजे, आम्हाला हे भाडं किंवा हे डिपॉझिट परवडणार नाही, आम्हाला कमी पैशामध्ये पाहिजे, थोडंसं आम्हाला तुम्ही जागा एखाद्या ठिकाणी उपलब्ध करून द्या, व्यवस्थित आम्हाला सोयी सुविधा द्या. हे सगळं कोणीतरी बोलणारा असावं आणि ती बोलणारी आज आमच्या पंढरपूरची रणरागिणी दिसतेय ती म्हणजे प्रणिताताई भालके. त्याच्यामुळं पंढरपूरमध्ये अंडर करंट आहे. सगळ्या जाती धर्माचे लोक आज तुम्ही जाती जातीमध्ये भांडण लावताय, धर्माधर्मामध्ये भांडण लावताय, पण हे कुठेही उपयोगी पडणार नाही. आणि ते सगळे लोक उत्स्फूर्तपणे आज प्रणितीताई भालकेंच्या मागे आहेत, त्याच्यामुळं त्यांचा विजय निश्चित आहे.
सर, पक्ष महत्वाचा की उमेदवाराचं काम महत्वाचं, काय सांगाल या बाबतीत आपण?
तुम्ही खूप चांगला प्रश्न विचारलाय. खरं तर पक्ष कसं असतं, त्या पक्षाचाच आता एखादा माणूस समजा निवडून आला पण तो बिनकामाचा आहे तर त्या पक्षाचा पण उपयोग होत नाही. तसं आम्हाला बिनकामाची लोक येण्यापेक्षा आम्हाला कर्तृत्ववान या पंढरपूरकडं एक सकारात्मक दृष्टिकोनातून बघणारी एक विजनरी महिला जी तरुण आहे, उच्च शिक्षित आहे, स्वतः डॉक्टर आहे आणि ती तिची उमेद अशी आहे की आम्हाला ते बघून वाटतंय, आमचा त्यांचा परिचय म्हणजे आता ते महिला असल्यामुळे खूप कमी आहे, परंतु त्यांच्याकडे बघितल्यानंतर आम्हाला ऊर्जा मिळते आणि असं वाटतं की त्या ह्या प्रशासनाशी शासनाशी भांडून या सगळ्या गोष्टी पूर्ण करायला भाग पाडतील. त्याच्यामुळे माझ्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याला आणि माझ्यासारख्या असंख्य कार्यकर्त्यांना असं वाटतंय की प्रणितीताई भालके जर निवडून आल्या तरच आपल्याला पंढरपूरला न्याय मिळेल, अदरवाईज पंढरपूर पुन्हा एकदा खड्ड्यात घातल्याशिवाय हे लोक राहणार नाहीत. त्याच्यामुळे लोक प्रणितीताई भालकेंच्या पाठीमागे आहेत.
सर, आता जनतेच्या समस्या प्रणिताताई कशा सोडवतील थोडक्यात?
आता आम्हाला त्यांच्या बोलण्यातनं सगळं जाणवतंय. जशा पद्धतीने माझी आई माझ्या आईचं वय आज जवळजवळ शहात्तर सत्याहत्तर वय आहे, पण माझ्या आईनं जे संघर्षातनं उभं केलं आणि त्यांच्या प्रेरणेतनं आम्ही उभारलो, तशाच पद्धतीने त्या महिलेमध्ये मला एक उमेद दिसतेय. त्यांच्याकडे आता परवा माझ बोलता बोलता सहज त्या बोलून गेले की मी पंढरपूरमध्ये जनता दरबार घेणार आहे. मग जनता दरबार घेतल्यानंतर त्या जनता दरबाराच्या माध्यमातून लोकांच्या समस्या, कारण प्रत्येक जण नगरपालिकेत जाणार नाही, प्रत्येक जण तुमच्या नेत्यांच्या कुठल्याच दारात रोज उठून जाऊ शकणार नाही किंवा रोज उठून तुम्हाला दुकान मांडल्यासारखं एखाद्या ऑफिसमध्ये बस बसता येणार नाही, कारण तुमची इतर कामं आहेत, पर्सनल कामं आहेत, तुम्हाला मुंबईला जायचं, पुण्याला जायचं, इतर अनेक गोष्टी आहेत, लग्न कार्यानिमित्त तुम्हाला तालुकाभर किंवा तालुक्याच्या बाहेर सुद्धा फिरावं लागतं. तर एक दिवस जर महिन्यातला निवडला जर त्यात त्यांनी त्या जसं प्रणितीताई म्हणतात की मी जनता दरबार घेईन आणि जनता दरबार घेऊन मी लोकांच्या समस्या सोडवीन, जनता दरबाराच्या माध्यमातून जो आवाज उठवला जाईल, जे काही लोक समस्या घेऊन येतील ते लिहून त्या पद्धतीचा पाठपुरावा त्या त्या खात्याकडे, मग ते नगरपालिकेतला असेल, तहसील कचेरीतला असेल, पोलीस स्टेशनचा असेल, दवाखान्या संदर्भातले असतील, अशा अनेक लोक समस्या घेऊन त्यांच्याकडे येतील आणि त्या माध्यमातून त्या शंभर टक्के काम करतील याची आम्हाला सर्वांना खात्री आहे.
सर, पंढरपूरच्या आता नगर परिषदेच्या निवडणुकीनंतर आपलं व्हिजन काय असेल?
आता मी मगाशीच सांगितलं की शिर्डी आणि पंढरपूर दोनच शहरांची जर आपण तुलना केली, आज शिर्डीत जवळजवळ तीन ते चार हजार टॉपचे लॉजेस आहेत. शिर्डीमध्ये दोन तीन फाय स्टार हॉटेल्स आहेत, दोन तीन चार पाच आहेत बहुतेक. पंढरपूरमध्ये अजूनही राहण्याच्या सुविधा पंढरपूरमध्ये येणाऱ्या लोकांसाठी नाहीत. फाय स्टार हॉटेल तर लय लांबची गोष्ट आहे. भक्तनिवासची अवस्था बरी आहे, पण जशा पद्धतीने लोकांना लोक पैसे द्यायला तयार आहेत पण त्या पद्धतीने लोकांना पंढरपूरमध्ये फॅसिलिटी मिळत नाही. त्याच्यामुळं येणारा भाविक पंढरपूरमध्ये मुक्काम करायचा असतो, त्याला पंढरपूरमध्ये राहायचं असतं, पण पंढरपूरमध्ये पांडुरंग सोडून दुसरं बघायचं काय किंवा कुठं जायचं हे लोकांना माहित नाही. त्याच्यामुळं आम्ही काय करीन किंवा आमची पार्टी काय करेल की आमची पार्टी निवडून आल्यानंतर आम्ही ह्या सगळ्या गोष्टीला प्राधान्य देऊ. की आता तुम्ही बघताय पंढरपूरमध्ये गाड्या कुठेही अस्ताव्यस्त पार्किंग केलेल्या असतात. आम्ही प्राधान्यानं जे पार्किंगचे प्लॉट आहेत त्या पार्किंगच्या प्लॉटमध्ये मल्टी स्टोरेज म्हणजे पाच मजली सहा मजली पार्किंग, जेणेकरून एकही भाविकाची गाडी रस्त्यावर कुठेही आडवी तिडवी लागलेली नसणार आहे. त्याच्यामुळे हे ट्रॅफिक सुटसुटीत होईल, या पहिला विषय. धूळमुक्त पंढरपूर करण्यासाठी जेवढे खड्डे किंवा जेवढे खराब रस्ते आहेत तेवढे दुरुस्त करणे किंवा नवीन करण्याकडे आमचा कल असणार आहे. त्याच्यामुळं धूळमुक्त पंढरपूर होणार आहे. पंढरपूरमध्ये पिण्याच्या पाण्याची जिथं जिथं कुठं गैरसोय आहे त्या त्या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची शुद्ध आणि चांगल्या पाण्याची सोय आम्ही करण्याकडे आमचा कल असणार आहे. ड्रेनेज बऱ्याच ठिकाणी झालंय, पण त्या ड्रेनेज म्हणजे अशी परिस्थिती आहे की ते ड्रेनेजचं पाणी वर येते, खाली वाहून जाण्यापेक्षा वर येतं. आम्ही अनेक ठिकाणी भांडतोय. आता परवाच आमच्या या भागातल्या काही तरुणांनी नगरपालिकेत सीओच्या केबिनमध्ये नेऊन गाळा वाचला होता, का तर ड्रेनेज वरनं वाहतंय, महिला वाहतोय त्या ड्रेनेजमधनं. त्या समस्या सगळ्या दूर करण्यासाठी आम्ही प्रयत्न करेन. आणि हे सगळं करत असताना भाविकांच्या सोयी सुविधांसाठी जिथं जिथं कुठं भाविक राहतात, मठ असतील किंवा अनेक भागांमध्ये जिथं कुठं अस्वच्छता आहे, ती अस्वच्छता दूर करण्याकडे आमचा कल असणार आहे. पंढरपूरमध्ये कॉरिडॉर मधला निधी येत असताना तो शेवटच्या घटकापर्यंत कसा जाईल, पंढरपूरमधल्या लोकांना शिस्त कशी लागेल, पंढरपूरमध्ये आलेल्या लोकांचं स्वागत कशा पद्धतीने केलं जाईल, आणि हे करत असतानाच तुम्ही पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं आहे. पांडुरंगाच्या दर्शनानंतर या ठिकाणी कैकाडी महाराजांचं मठ आहे, तनपुरे महाराजांचं मठ आहे, जिथं चारोधाम वरनं आणलेल्या किंवा बारा ज्योतिर्लिंग आहे, तिथं चारोधाम वरनं आणलेल्या मूर्ती आहेत, बारा ज्योतिर्लिंग बारा ज्योतिर्लिंगाच्या मूर्ती आहेत. हे सगळं करत असताना मग तुळशी वृंदावन आहे, इथं यमाई तलाव आहे, त्याच्यानंतर विष्णुपद आहे, गोपाळपूर आहे. आमची नदी एवढी मोठी चंद्रभागा, ती कायम घाण असते, ती स्वच्छ ठेवण्याचा आम्ही प्रयत्न करू, वाळवंट स्वच्छ ठेवू. आणि हे पंढरपूरच्या आसपास जी काही छोटी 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 पर्यटन किंवा तीर्थक्षेत्र आहेत तिथं त्यांचं महत्व आम्ही या पंढरपूरमध्ये येणाऱ्या प्रत्येक भाविकाला पटवून देऊ. आणि हे सगळं पटवून देत असताना तो भाविक पंढरपूरमध्ये एक दिवस कसा राहील याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून होईल, जेणेकरून एक फॅमिली जर पंढरपूरमध्ये, समजा मी दीपक वाडदेकर, माझी फॅमिली पाच जणांची पंढरपूरमध्ये आली वर्षातनं एकदा, तर या पंढरपूरने असं काहीतरी धोरण आखलं पाहिजे की पर हेड पर इयर पाचशे रुपये या पंढरपूरमध्ये खर्च झाले पाहिजेत कमीत कमी. तुम्ही जेवढ्या सुविधा द्याल तेवढे पैसे जास्त खर्च होणार आहेत, आणि ते खर्च झालेले पैसे मग तुम्ही पानपट्टी असेल, एखादं कोल्ड्रिंकचं दुकान असेल, भेळ असेल, पाणीपुरी असेल, किंवा हे मी जी ठिकाणं सांगितली तिथे फिरणारे रिक्षा असतील, जेवणाचे हॉटेल्स असतील, राहण्याचे लॉजेस असतील, मग तुळशी माळा किंवा बुक्का प्रसादिक भांडारची दुकान असतील, इतर काही खेळण्याची दुकान असतील, कपड्याची दुकान असतील, ह्या प्रत्येक ठिकाणी तो भाविक जाणार आहे, खरेदी करणार आहे. आणि त्या भाविकांचे पैसे या सगळ्या पंढरपूरमध्ये खर्च होत असताना आज जवळजवळ तीन कोटी भाविक पंढरपूरमध्ये येत आहेत वर्षाला. पर हेड पर इयर पाचशे रुपये पकडले तर पंधराशे कोटी रुपयाची या पंढरपूरची आर्थिक उलाढाल वाढणार आहे. आज कुठेतरी दीडशे दोनशे कोटी रुपये होत असतील, पण पंधराशे कोटी रुपये या पंढरपूरमध्ये येणार आहेत. तुम्ही जर एखाद्या साखर कारखान्याचं जर बघितलं, आज विठ्ठल असेल, पांडुरंग असेल, भीमा असेल, एका कारखान्याचं बजेट साधारण शेतकऱ्याला देणारे पैसे तो दोनशे अडीचशे कोटी रुपये देतो, दीडशे कोटीपासून अडीचशे कोटी रुपये पर्यंत शेतकऱ्याला देतो. पण विठ्ठल ही अशी इंडस्ट्री आहे, त्याला जर आपण चांगल्या पद्धतीने युटिलाइज केलं, या पंढरपूरला जर चांगलं शहर आपण बनवलं तर येणारा भाविक पंढरपुरात राहिल्यानंतर कमीत कमी पंधराशे कोटी म्हणजे सहा साखर कारखान्याचे पैसे, सहा ते आठ साखर कारखान्याचे पैसे हे फक्त पंढरपूर शहरामध्ये वर्षाला खर्च होणार आहेत. त्याच्यामुळे पंढरपूरचं मार्केट इतक्या मोठ्या पद्धतीने उचललं जाणार आहे आणि त्या त्या प्रत्येक घटकाला ते पैसे त्याच्या त्याच्या कष्टाच्या प्रमाणात, त्याच्या त्याच्या दुकानदारीच्या प्रमाणात वाटून दिले जातील. आणि यातनं काय होईल तर पंढरपूरकरांचं राहणीमान उंचावेल, दरडोई उत्पन्न वाढल्यामुळं पंढरपूरकरांचं राहणीमान उंचावेल. ही एका दिवसात कोणीच करू शकत नाही, परंतु ह्या गोष्टी करत असताना हे कोण करल तर भालके, प्रणितीताई भालके करतील. परिचारक का करणार नाही तर तुम्ही गेल्या चाळीस वर्षात काहीच केलं नाही, त्याच्यामुळे तुमच्याकडनं अपेक्षा नाही. कुणीतरी नवीन असावं, बदल व्हावा. तो बदल घडत असताना एक सुशिक्षित तरुणी, एक सुशिक्षित महिला, या ठिकाणी धडाडीनं काम करणारी महिला, तिच्या हातात जर हा पंढरपूरचा कारभार दिला तर ह्या पद्धतीने काम होईल आणि पंढरपूरच्या अं, प्रगतीमध्ये भर पडेल, येणाऱ्या भाविकांना सुविधा मिळतील आणि आमच्या पंढरपूरचं दरडोई उत्पन्न वाढेल असं आम्हाला वाटतं.
निश्चितच सर. अ, सर, मला एक विचारायचं होतं आपल्याला की या आत्ता या निवडणुकीत आपण मतदारांना काय आवाहन कराल?
मतदारांना मी आवाहन करत असताना राहिले दोन तीन दिवस, मतदारांनी ठरवून ठेवलंय प्रणितीताई भालके आणि त्यांच्याबरोबरचे जे नगर जे नगरसेवक आहेत त्यांना निवडून द्यायचं आहे. पण मी एक सांगेन, समोरच्या पार्टीकडे पैसे खूप आहेत. आम्हाला असं कळतंय किंवा ऐकायला मिळतंय दोन हजार रुपये मताला रेट काढला जाईल, तीन हजार रुपये काढला जाईल, काही ठिकाणी पाच हजार रुपये रेट काढला जाईल. तर मला ह्या मतदार बंधू भगिनींना मला आवाहन करायचं आहे, दोन हजार रुपये जर मताला मिळाले, पाच वर्षे जर ती पैसे जर भागिले केलं तर तुम्हाला एक रुपये हातात येतोय. तशा पद्धतीनं जर तीन हजार रुपये रेट काढला तर दीड हजार रुपये येणार, दीड रुपये येणार आहे. पाच हजार रुपये रेट जर काढला मताला तर अडीच रुपये रोज, मग अडीच रुपये रोजवर जर तुम्ही पाच वर्षासाठी एखाद्याला मत विकलं तर पुन्हा तुम्ही मग पंढरपूरचा विकास झाला नाही, धूळच उडते, खड्डेच पडलेत, काहीच होत नाही, हे तुम्ही आम्ही तक्रार पुन्हा करू शकणार नाही. त्याच्यामुळं पैशाची मस्ती असणाऱ्याला मत देण्यापेक्षा विकास कोण करणार आहे त्याला तुम्ही मत द्यावं आणि ते विकास करणारे उमेदवार आहेत प्रणितीताई भालके आणि त्यांच्याबरोबर खाली असलेले पस्तीस. सगळ्यांचं चिन्ह बऱ्यापैकी रिक्षा आहे, मग काही ठिकाणी सफरचंद आहे, काही ठिकाणी बॅटरी आहे. असे ज्यांची जे काही प्रणिती भालके किंवा त्यांच्याबरोबरचे उमेदवार आहेत त्या सर्वांना तुम्ही मतदान करावं आणि बहुमताने निवडून देऊन या पंढरपूरला पुढे नेण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मी सर्वांना विनंती करतो.
निश्चितच सर, परिवर्तन ही काळाची गरज आहे जसं तुम्ही म्हणल्याप्रमाणे.